आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय की कोणत्याही देशाने आपल्या स्वार्थासाठी महत्त्वाच्या खनिजे, तंत्रज्ञान आणि पुरवठा साखळ्यांचा वापर करू नये. रिओ दी जानेरो येथे झालेल्या ब्रिक्स शिखर परिषदेदरम्यान एका आउटरीच सत्रात म्हणालेत की महत्त्वाच्या खनिजे आणि तंत्रज्ञानातील अधिक सहकार्याव्यतिरिक्त त्यांच्या पुरवठा साखळ्या सुरक्षित करण्यावर आणि लवचिक बनवण्यावर लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे देशाच्या विकासासाठी वचनबद्ध आहे. बिहारमधील समस्तीपूर येथील कर्पुरी ग्राम रेल्वे स्थानकावर एका सभेला संबोधित करताना वैष्णव म्हणाले की गेल्या 11 वर्षांत 33,000 किलोमीटरहून अधिक नवीन रेल्वे मार्ग टाकण्यात आले आहेत. ब्रिक्सने बहुपक्षीयतेचा पुनरुच्चार करत आणि पॅरिस कराराच्या अंमलबजावणीला पाठिंबा देत शक्तिशाली हवामान घोषणापत्र जारी केलंय. समान पण भिन्न जबाबदाऱ्या तत्वावर आधारित विकसनशील देशांना पाठिंबा देण्याची वचनबद्धता पुन्हा अधोरेखित केली आहे. ब्राझीलमधील रिओ दी जानेरो येथे 17व्या ब्रिक्स शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी क्युबाचे अध्यक्ष मिगुएल डियाज कॅनेल यांच्याशी द्विपक्षीय बैठक घेतली आहे. आज श्री अमरनाथ यात्रेचा 5वा दिवस आहे. या महिन्याच्या 3 तारखेला सुरू झालेली यात्रा 38 दिवसांची असून हजारो यात्रेकरू बालताल आणि पहलगाम बेस कॅम्प या दोन महामार्गांवरून पवित्र गुहेकडे कूच करतायत. आतापर्यंत सुमारे 70,000 यात्रेकरूंनी पवित्र गुहा मंदिरात दर्शन घेतलंय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इशारा दिलाय की त्यांचे प्रशासन ब्रिक्सच्या अमेरिका विरोधी धोरणांशी जुळणाऱ्या देशांवर अतिरिक्त 10% कर लादेल. सोशल मीडिया पोस्टमध्ये त्यांनी म्हणले की या धोरणाला कोणतेही अपवाद राहणार नाहीयेत. ब्राझील, चीन, दक्षिण आफ्रिका आणि भारत यांचा समूह असलेल्या ब्रिक्सने अमेरिकेने केलेल्या करवाढीचा निषेध केल्यानंतर ट्रम्प यांचं हे वक्तव्य आहे. नागालँडमध्ये सामान्य पातळीपेक्षा 393% जास्त पाऊस पडलाय. राज्यभरात अनेक जिल्ह्यांमधून भूस्खलन आणि गंभीर पाणी साचल्याची नोंद झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग 29च्या काही भागात चिखलाचा तडाखा बसलाय, ज्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. दरम्यान प्रतिकूल हवामानामुळे राज्यातील एकमेव दिमापूर विमानतळावरील सर्व व्यावसायिक उड्डाणे रद्द करण्यात आली आहेत.
इस्रायलने पश्चिम होदेईदाह प्रांतातील येमेनच्या लाल समुद्रातील बंदरांवर हवाई हल्ले सुरू केलेत. इस्रायली सैन्यानं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तातडीनं स्थलांतराचा इशारा दिल्यानंतर काही मिनिटांतच हे हल्ले करण्यात आले. येमेनच्या पश्चिम किनाऱ्यावरील अनेक ठिकाणी स्फोट झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय, ज्यामध्ये होदेईदाह बंदराचाही समावेश आहे. देशाच्या माजी सरन्यायाधीशांनी एकाच वेळी निवडणुका घेण्याच्या प्रस्तावित विधेयकावर संसदीय समितीसमोर आपले विचार मांडले. एक देश एक निवडणूक या संकल्पनेच्या घटनात्मकतेचे समर्थन करतानाच त्यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या व्यापक अधिकारांवर चिंता व्यक्त करीत सूचनाही सादर केल्या आहेत. हिमाचल प्रदेश एकाच वेळी अनेक नैसर्गिक आव्हानांचा सामना करतोय. अनेक ठिकाणी दरड कोसळल्याच्या घटना समोर आल्यात. रस्ते खचल्यात. अनेक जिल्ह्यांमध्ये ढगफुटी झाली असून नद्यांना महापूर आलाय. मुसळधार पावसामुळे सगळीकडे भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी दरड कोसळून काही ठिकाणी माणसं मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकली आहेत. टेक्सासमध्ये आलेल्या विनाशकारी पुरात आतापर्यंत 78 जणांचा मृत्यू झाला असून 28 मुलांचा त्यात समावेश आहे. उन्हाळी शिबिरातून बेपत्ता झालेल्या मुलींचा शोध सुरू आहे, तर पुराचा धोका कायम असल्यानं स्वयंसेवकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी म्हणलंय की देश सर्वांसाठी सुलभ, परवडणारी आणि समान आरोग्य सेवा या आपल्या स्वप्नाला साध्य करण्यासाठी सज्ज आहे. तसेच 1,77,000हून अधिक आयुष्मान आरोग्य मंदिरे आरोग्य सेवा समुदायांच्या जवळ आणतंय आणि ई संजीवनी आणि टेलिमानस यांसारख्या प्लॅटफॉर्मनं तज्ज्ञांच्या सेवेची उपलब्धता लोकशाहीकृत केली आहे. मेट्रो इन दिनो हा चित्रपट 4 जुलै 2025 ला प्रदर्शित झालाय. लोकप्रिय दिग्दर्शक अनुराग बसूने हा सिनेमा दिग्दर्शित केलाय. या चित्रपटाची पहिल्या 3 दिवसांतील एकूण कमाई 16.75 कोटींची झाली आहे. अमेरिकेतील अलाबामा येथे झालेल्या जागतिक पोलीस व अग्निशामक क्रीडा स्पर्धेत वर्धा पोलीस विभागातील महिला पोलीस अंमलदार सुनयना डोंगरे यांनी महिला शरीरयष्टी स्पर्धेत एक सुवर्ण पदक आणि एक रौप्य पदक पटकावत भारत आणि वर्धा जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केलंय. अविनाश जमवाल याने वर्ल्ड बॉक्सिंग कप अस्ताना येथे पुरुषांच्या 65 किलो वजनी गटात दांडगी झुंज देत रौप्य पदक पटकावलं आणि भारताच्या मोहिमेचा गौरवशाली समारोप केलाय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.